भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील कळवण तालुक्यातील वीर हुतात्मे आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मृती जपण्यासाठी जुन्या तहसील व पंचायत समिती कार्यालयाच्या आवारात उभारलेला क्रांतीस्तंभ मागील अकरा वर्षापासून बेपत्ता आहे. तो शोधून पंधरा ऑगस्टपूर्वी नूतन प्रशासकीय इमारतीच्या परिसरात बसवावा अशी मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसने निवेदनाद्वारे केली असून या आशयाचे निवेदन सहाय्यक जिल्हाधिकारी अकुनुरी नरेश यांना देण्यात आले आहे. भारतीय स्वातंत्र्य संग्राम हा केवळ इतिहासाचा अध्याय नाही, तर तो हजारो बलिदान, त्याग आणि संघर्षाचे जिवंत प्रतीक आहे. या ऐतिहासिक संघर्षात कळवण तालुक्यातील वीर हुतात्मे आणि ब्रिटिश कारावास भोगलेले स्वातंत्र्य सैनिक यांचा सहभाग गौरवशाली ठरला. हाच इतिहास भावी पिढ्यांच्या मनामनात जिवंत राहावा या उद्देशाने महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले यांनी स्वातंत्र्य लढ्यात प्राणार्पण केलेल्या व सहभाग घेतलेल्या हुतात्म्यांच्या स्मृती जपण्यासाठी गावोगावी स्मारक उभारण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार कळवण शहरातील जुन्या तहसील व पंचायत समिती कार्यालय आवारात हुतात्म्यांची आणि स्वातंत्र्य सैनिकांची नावे कोरून एक क्रांतीस्तंभ उभारण्यात आला होता. या क्रांतीस्तंभावर दरवर्षी सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट आणि क्रांती दिनानिमित्त पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्याची परंपरा होती. मात्र सन दोन हजार चौदामध्ये प्रशासकीय सुविधा एकत्रित करण्याच्या निर्णयानुसार तहसील व पंचायत समितीसह सर्व शासकीय कार्यालये कळवण शहरातून सुमारे तीन किलोमीटर अंतरावर कोल्हापूर फाटा मानूर येथे नव्या प्रशासकीय इमारतीत हलविण्यात आली. त्यानंतर जुने तहसील कार्यालय पाडण्यात आले. मात्र या स्थलांतराच्या वेळी क्रांतीस्तंभ कुठे हलविण्यात आला याची अधिकृत माहिती कधीच देण्यात आली नाही. आज अकरा वर्ष उलटूनही त्या क्रांतीस्तंभाचा ठावठिकाणा नाही. हा क्रांतीस्तंभ फक्त दगडावर कोरलेली नावे नसून स्वातंत्र्य संग्रामातील स्थानिक योगदानाचे भावनिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचे सजीव प्रतीक होते. तरी प्रशासनाने पंधरा ऑगस्टपूर्वी क्रांतीस्तंभाचा शोध घेऊन नवीन प्रशासकीय इमारतीत पुनर्स्थापना न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादी युवक काँग्रेसने निवेदनाद्वारे दिलाय.